आता पाटा वरवंटा जर वापरायचा असेल तर मसाला जर त्याच्यावरती आपण जर वाटला तर भाजी अगदी खमंग मस्त अशी होते, जेवणसुद्धा छानपैकी जास्त जातं. आता आपण जर बाहेर कुठे गेलो तर आपण रेस्टॉरंट हॉटेलच्या बाहेर आपण बोर्ड वाचवतो की चुलीवरचं पाट्यावरचं जेवण मिळेल, तर हे खाण्यासाठी बरीचशी गर्दीसुद्धा होते. तर हेच आपण आता घरच्या घरी जर पाट्यावर मसाला वाटून जर भाजी केली तर अतिशय खमंग अशी भाजी होते. तर मधल्या काळात बराच दिवस आपण हे मिक्सरसुद्धा वापरलेले आहेत, पण मसाला जर त्यावरती वाटला तर भाजी एवढी काही चांगली जमत नाही किंवा छान होत नाही. त्यामुळे पाटा वरवंटा बऱ्याच जणांनी आता ठेवून जो दिलेला आहे तो काढलेला आहे, किंवा आप नवीनसुद्धा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाटे वरवंटे विकायलासुद्धा येतात, तर ते सुद्धा आता बरेच जण विकत घेतात. तर ह्या पाट्यावरती आपण मसाला वाटला तर मस्त खमंग ही भाजी पण आपल्याला खायला मिळते. आता हाच पाटा आपण आता नवीन जर घेतला किंवा जुना पाटा आपण काढून जर त्याला टाके मारून घेतले तर तो आपण कसा तयार करायचा मसाला वाटण्यासाठी ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा तुम्ही बघू शकताय की अगदी पाटा कसा एकदम पांढरा पांढरा दिसतोय, म्हणजेच दगडाची खर त्याला आलेली असते खूप. त्यामुळे बरीच अशी प्रोसेस करून बराच आपण त्यावरती काय काय वाटून वगैरे आपल्याला तयार करावा लागणार आहे. तर पहिल्यांदा बघा मी काय घेतलं आहे की पीठ मळलेलं आहे मी गव्हाचं, ते ती कणिक मी घेतली आणि कणिक घेऊन ह्या पाट्यावरती सगळीकडं एकदा मी ती फिरवून घेते, म्हणजे ही दगडाची जी खर आहे ती त्याला चिकटून येते. तर सगळीकडून बघा पाट्याला वरवंट्याला आता आपण हे फिरवून घ्यायचं. तर बघा ही जी कणिक आहे अगदी काळी काळी दिसायला लागली, म्हणजे जी खर आहे ती त्याला चांगली चिकटून येते. आता वरवंट्याला सुद्धा आपण एकदा फिरवून घेऊयात, कारण वरवंटासुद्धा मी टाके मारलेले आहेत आणि थोडासा जो गुळगुळीत झालेला होता वरवंटा तर त्याला थोडासा मी आकार देऊन घेतलेला आहे. आता माझासुद्धा हा जो पाटा आहे खूप जुना आहे आणि छोटासुद्धा आहे, पण त्यावरती आता मसाला मला वाटायचा आहे म्हटल्यानंतर मी त्याला टाके मारून आणलेले आहेत. तर बघा आता ही कणिक तुम्ही बघू शकताय अगदी काळी झालेली आहे, म्हणजेच ही दगडचं जी खर आहे ती त्याला चांगली चिकटलेली आहे. आता एवढंही करून आपला मसाला जर वाटला तरी त्यामध्ये दगडाची खर येणार आहे, त्यामुळे आपण आता ही मी ज्वारी घेतलेली आहे, तुम्ही बाजरी घेऊ शकता किंवा तांदूळ घेऊ शकता, कोणतंही धान्य घेऊन त्यावरती एकदा सगळीकडून वाटून घ्यायचं. तर बघा आता आपण वरवंट्यालासुद्धा आणि पाट्यालासुद्धा टाके दिलेले आहेत, त्यामुळे वरवंटासुद्धा अगदी गोल फिरवत सगळीकडून पाट्याला आपण लावत असं सगळीकडून वाटून घ्यायचं. तर ही जी ज्वारी आहे तर आपण सगळीकडून वाटून घेऊयात.
म्हणजे त्या भेगांमध्ये सुद्धा जी खर राहिलेली असते तीसुद्धा निघून जाते. तर आता वरवंटा गोल फिरवत मी पाट्याकडून सगळीकडून पाट्याला अशी ही ज्वारी वाटून घेते. तर आता ही ज्वारीचं पीठसुद्धा बघा आपलं काळसर दिसतंय, म्हणजेच ही पाट्याची खर निघालेली आहे त्यामध्ये. तर सगळीकडून मी वाटून घेते. तुम्ही याऐवजी जाड मीठसुद्धा वाटू शकता, त्याने सुद्धा ही खर निघून जाते. आता बघा हे वाटलेलं जे पीठ आहे ते एकदा आपण काढून घेऊयात. तर आता हे पीठ काढल्यानंतर आपण आता हे जो पाटा आहे, वरवंटा आहे, तो पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर दोन तीन पाण्याने आपण एकदा आता हा पाटा जो आहे तो स्वच्छ करून घेऊयात. व्यवस्थित हाताने चोळून सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपण या पाट्यावरती जर मसाला वाटला तर त्याची नॉनव्हेजची भाजीसुद्धा अगदी मस्त होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही पाटा वरवंटा नसेल तर विकत घ्या आणि पाट्या वरवंट्याची भाजी एकदा नक्की खाऊन बघा. तर आता हा जो पाटा आहे आपण आता एकदा कोरड्या कापडाने स्वच्छ करून घेऊयात, पुसून घ्यायचा आहे. आणि चांगला कोरडा झाल्यानंतर भिजवलेले जे तांदूळ असतात, आपण तांदूळ भिजवून ठेवलेले होते मी, तर ते त्या त्यावरती वाटून घ्यायचे. तर हे थोडेसे कोरडे झालेले आहेत, मी त्यात थोडं थोडं पाणी घालून पुन्हा सगळीकडून पाट्याला वाटून घ्यायचं आहे. तर अजूनही बघा आपले जे तांदूळ आहेत ते काळसर होतात ते, म्हटल्यानंतर हे जी खर आहे ती अजूनही आहे. तर हे सगळं पाणी टाकून टाकून सगळीकडून मी हे तांदूळ जे आहेत ते वाटून घेतलेले आहेत. वरवंटासुद्धा अगदी गोल फिरवत फिरवत मी हे वाटले तांदूळ, तर त्याचासुद्धा रंग काळा आलेला आहे बघा. आणि आता तेच जे पीठ आहे तांदळाचं पुन्हा एक सगळीकडून असं वरवंट्याला घासून घ्यायचं आहे, पाट्यालासुद्धा घासून घ्यायचं आहे. आता हे पाण्याने आपण पुन्हा हे धुवून घ्यायचं आहे. आता हा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
आता हे सुद्धा पाणी बघा अगदी काळसर दिसतंय बघा. आता मी सगळं हाताने चोळून मस्त असा हा पाटा धुवून घेतला आहे. आता पुन्हा त्याला आता एका वाटीमध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तेल असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर या वरवंट्याला आणि पाट्याला हे लावून ठेवायचं. तर अगदी सगळीकडून लावून घ्यायचं आहे. तर हे जे हळद आणि तेल जे आहे तर हे पाट्या वरवंट्याला लावून आपण एक दिवसभर किंवा एक रात्रभर असं ठेवून द्यायचं आहे. तर बघा आता हा पाटा वरवंट्याला मी हळद आणि तेल लावून एक दिवसभर ठेवून दिलेलं होतं. आता नंतर आपण गरम पाण्याने धुवून घेतला आहे पाटा आणि व्यवस्थित असा कोरडा करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही एखादं धान्य पुन्हा वाटून घ्या, पण आपला हा पाटा जो आहे तो आपला तयार झालेला आहे मसाला वाटण्यासाठी. तुम्ही आता यावरती मसाला वाटू शकता. तर अशा पद्धतीने आपला पाटा वरवंटा मसाला वाटण्यासाठी आपण तयार करून घेतलेला आहे. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.